नंदुरबार जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस नागरिकांना आवाहन करतात की सोशल मीडियावर आक्षेपार्ह पोस्ट करणाऱ्यांवर सायबर पोलिसांची करडी नजर आहे. कोणत्याही समाजाची धार्मिक भावना दुखावून तेढ निर्माण होईल असे मेसेज, पोस्ट, व्हिडिओ शेअर अथवा स्टेटसला ठेवू नका. एखाद्या आक्षेपार्ह पोस्ट किंवा कृत्यांमुळे तुमच्यावर गुन्हा दाखल होऊ त्याचा परिणाम तुमच्या भविष्यावर होऊ शकतो. सण उत्सवाच्या काळात कोणत्याही अफवांवर विश्वास ठेवू नये तसेच बेजबाबदारपणे पोस्ट, मेसेज फॉरवर्ड करू नये. सर्व नागरिकांना जबाबदारीने सोशल मीडियाचा वापर करावा व सामाजिक सलोखा राखण्यासाठी पोलिसांना सहकार्य करावे.
सर्व नागरिकांना आवाहन आहे, नंदुरबार शहरामध्ये ईदची मिरवणूक दरम्यान जे दगडफेक झाली आणि त्या दोन गटामध्ये जे अ, दगडफेक झाली त्याच्यामुळे शहराचे जे काही कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न आहे ते त्याच्यावर प्रश्न निर्माण झालेला आहे. अ, आता परिस्थिती शांतता आहे, पोलीस बंदोबस्त पूर्ण अ, शहरामध्ये तैनात आहे आणि परिस्थिती अ, कंट्रोलमध्ये आहे. सर्व नागरिकांना एकच आवाहन आहे, कुठल्याही परिस्थितीची आक्षेपार्ह व्हिडिओ, आक्षेपार्ह अफवा पसरू नये आणि प- अफवाला बळी पडू नये. आ, कोणी जर अफवा पसरवतील तर त्यांच्यावर कायदेशीर कारवाई सक्तपणे करण्यात येईल आणि या घटनेमध्ये जे काही जबाबदार आहे ते सर्वांना निष्पन्न करून त्यांच्या विरुद्ध कायदेशीर कारवाई करण्यात येईल. सर्वांना शांतीचं आव्हान देतोय, सर्वांच्या सहकार्य प्रशासनाला अपेक्षित आहे. अ, एवढंच बोलतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.